नमस्कार मित्रांनो. देशाचे विरोधी पक्षनेते Rahul_Gandhi जेव्हा संसदेत बोलायला उभे राहतात तेव्हा हम या चित्रपटातल्या कादर खानची आठवण येते की ये कब खुजाएगा और मैं कब टमाटे मारूंगा. खरोखर म्हणजे आपल्याला आठवत असेल, हम चित्रपटात कादर खान एका मिलिटरी जनरल आणि एक भांड अशा दुहेरी भूमिकात दिसला होता, दिसले होते. आणि मग त्या मिलिटरी जनरल असलेल्या कादर खानच्या जागी या भांड कादर खानला बदली करायचं आणि त्याच्याकडनं भारताला बकवास असे रणगाडे विकायचे अशी काहीतरी योजना अनुपम खेर आखतो. आणि त्यातला जो भांड कादर खान आहे तो ॲक्टिंग इतकी चांगली करतो, पण जेव्हा वेळ येते तेव्हा तो खाजवल्याशिवाय राहत नाही. आज Rahul_Gandhi अर्थसंकल्पावरच्या चर्चेत विरोधी पक्षनेते म्हणून बोलायला उभे राहिले. म्हणून मी म्हटलं, परवा ज्या प्रकारच्या उद्दामपणे प्रियंका चतुर्वेदींनी डॉक्टर मेधा कुलकर्णींना वागवलं आणि बजेटवर बोला, ही काय असेंब्ली नाही अशा प्रकारे सुनावलं, ते बघता आज राहुल गांधींचं भाषण ऐकल्यावर त्यांनीच अध्यक्षपदाच्या खुर्चीतनं टॉमॅटो मारले असते. पण प्रत्यक्ष ज्या गोष्टी घडतात आणि सिनेमात ज्या गोष्टी घडतात त्याच्यात फरक आहे. आणि प्रत्यक्षात जर प्रियंका चतुर्वेदी खुर्चीत असते, त्या असू शकत नाहीत कारण त्या राज्यसभेत आहेत आणि Rahul_Gandhi लोकसभेत आहेत, तर त्यांनी धावत जाऊन राहुल गांधींचे पाय पकडले असते. कारण व्यक्तिपूजेचा हा देश आहे. आता प्रियंका चतुर्वेदी ही ब्राह्मण आहेत आणि Rahul_Gandhi ब्राह्मण आहेत, हा योगायोग आहे. पण आज राहुल गांधींनी जी गुगली टाकली ती बघून अर्थमंत्री NirmalaSitharaman यांनीही कपाळाला हात लावून घेतला. अर्थसंकल्प सादर करण्याच्या आधी एक हलवा सेरेमनी असते, म्हणजे अर्थसंकल्प सादर करण्याच्या आधी वित्त मंत्रालयातले लोक आणि अर्थमंत्री एक हलवा तयार करतात आणि तो हलवा नंतर सगळ्यांना संसद सदस्यांना देण्यात येतो. ही एक परंपरा आहे, ही काही NirmalaSitharaman यांनी सुरू केली नाही. ही सुरू केली काँग्रेसच्याच काळात, कदाचित पंडित नेहरूंच्या काळात किंवा इंदिरा गांधींच्या काळात, कल्पना नाही, पण ही अनेक दशकांची परंपरा आहे. पण आज राहुल गांधींनी या हलवा करणाऱ्यांची जात शोधून काढली. म्हणजे हलवा करणाऱ्या लोकांमध्ये ओबीसी किती आहेत, SC किती आहेत, ST किती आहेत, आणि त्यामुळे हा हलवा म्हणजे हे बजेट फक्त पुढारलेल्या लोकांचं आहे, पुढारलेल्या जातींचं आहे, याच्यामध्ये दलित, ओबीसी, आदिवासी यांना काही स्थान नाहीये. अशा प्रकारचं विधान ऐकून NirmalaSitharaman कपाळाला हात नाही लावणार तर काय करणार? म्हणजे या माणसाला कसं उत्तर द्यायचं? आज Rahul_Gandhi ंनी संसद सदस्यांसाठी चक्रव्यूह रचला होता. म्हणजे हे कोण, त्यांना कोण लिहून देतं भाषण कल्पना नाही, पण आपल्या भाषणात हिंदू धर्म, हिंदू परंपरांचा अपमान कसा करायचा, म्हणजे त्याच्याबद्दल चांगलं बोलण्याच्या नावाखाली त्याचा अपमान कसा करायचा. तुम्ही म्हणाल काय चक्रव्यूहाने काय हिंदू धर्माचा अपमान होणार आहे? Rahul_Gandhi ंनी चक्रव्यूहावर रिसर्च केला अचानक, म्हणजे का, आणि ते रिसर्च केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या चक्रव्यूहाला पद्मव्यूहही म्हणतात. आणि पद्मव्यूह म्हणजे मला कळत नाही, कारण कमळाचा आकार काही गोल नसतो. कमळाला साधं जे आपण दाखवतो त्यालाही 8 पाकळ्या असतात, काही जणांच्या ह्याच्यात कमळाला 5 पाकळ्या असतात, जे फोटो दिसतो तो. भाजपच्या कमळाला बहुतेक 5 पाकळ्या असाव्यात. पण जो चक्रव्यूह रचला होता तो अभिमन्यूला मारायला चक्रव्यूह रचला होता, हे ऐकून मी चाटच पडलो. चक्रव्यूह अशासाठी रचला होता की धर्मराज युधिष्ठिराला त्याच्यामध्ये अडकवायचा आणि त्यांना बंदी बनवून युद्धाचं पारडं फिरवायचं, अशी योजना कौरवांनी आखली होती. आणि तसं करताना अर्जुनाने चक्रव्यूह भेदू नये, कारण चक्रव्यूह भेदण्याचं ज्ञान खूप कमी लोकांकडे होतं, त्याच्यामध्ये अर्जुनाचा समावेश होता. आणि त्यामुळे त्रिगर्त नरेशांनी अर्जुनाला ललकारायचं, युद्धासाठी ललकारायचं आणि त्याला मैदानातनं दूर घेऊन जायचं. म्हणजे अर्जुनाला सांगायचं की तुझ्यात हिंमत नाहीये, तू भेकड आहेस, तू जर खरा योद्धा असशील, जर शूरवीर असशील तर माझ्याशी लढ. आणि तर मग तो त्याला मैदानातनं दूर घेऊन जायचा आणि मग मैदानातनं दूर गेला की मग धर्मराज युधिष्ठिरांना पकडायचा, ही ती योजना होती. अभिमन्यू अर्जुनाच्या उपस्थितीत चक्रव्यूह भेदायला स्वतःहून गेला, कारण तो आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी आणि धर्मासाठी लढत होता. अभिमन्यूनी स्वतःच्या प्राणांची पर्वा केली नाही. अभिमन्यूला माहिती होतं की आपण चक्रव्यूह भेदू शकतो, भेदून बाहेर येऊ शकत नाही. कारण असं म्हटलं जातं की अभिमन्यू आपल्या आईच्या पोटात होता तेव्हा अर्जुनाने चक्रव्यूह भेदाची गोष्ट सांगितली होती आणि त्यावेळेला ती अर्धी गोष्ट ऐकल्यावर त्याची आई झोपी गेली होती आणि त्यामुळे पोटातल्या बाळाला ती पुढची अर्धी गोष्ट कळली नव्हती, असं महाभारतातली कथा आहे.
पण राहुल गांधींच्या महाभारतात कुठली कथा असेल काही सांगता येत नाही, कारण त्यांचं महाभारत इटलीशी जोडलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की हरियाणामध्ये जेव्हा कुरुक्षेत्रावर युद्ध झालं होतं तेव्हा अभिमन्यूला 6 जणांनी मिळून मारलं होतं. तसं जे चक्रव्यूह आहे, ज्याला पद्मव्यूह म्हणतात, हे पद्मव्यूह भाजपाने रचलेलं आहे आणि सामान्य भारतीयांना त्याच्यात अडकवायचं आणि त्याला अभिमन्यूप्रमाणे मारायचं याच्यासाठी. म्हणजे सामान्य भारतीय म्हणजे कोण? देशातले तरुण, देशातले आदिवासी, देशातले दलित, देशातल्या महिला, देशातले शेतकरी, देशातला मिडल क्लास, असं सगळ्यांना या चक्रव्यूहात अडकवायचं आणि मारायचं. आणि मग ते कसं मारायचं, मग त्याची त्यांनी कहाणी सांगितली. आणि या कहाणीला बजेटवरची चर्चा असं देखील म्हणायचं, कारण Rahul_Gandhi हे विरोधी पक्ष नेते आहेत आणि त्यांनी साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींना सळो का पळो करून सोडलेलं आहे. आणि त्यामुळे Rahul_Gandhi जे काही करतील त्याच्यावर टाळ्या वाजवायचा. जसं तिकडे कमला हॅरिस तसं इकडे Rahul_Gandhi. कमला हॅरिसनी बरोबर राहुल गांधींना फोन केला होता, दोघे एकमेकांची आयडिया शेअर करायत असावेत, चंपक वाचून ठकठक वाचून काय वाचतात माहिती नाही. पण गमतीची गोष्ट म्हणजे Rahul_Gandhi जे बोलतायत त्यामध्ये परस्पर विरोधी इतक्या गोष्टी होत्या, हे त्यांना स्वतःला तरी कळलं की नाही मला कल्पना नाही. एकीकडे ते म्हणतात चक्रव्यूहात 6 जण होते, तसं या भाजपाच्या चक्रव्यूहात अदानी, अंबानी, सरसंघचालक डॉक्टर मोहनराव भागवत, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल आणि मोदी आणि शहा असं 6 जणांनी मिळून हे चक्रव्यूह रचलेलं आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा वगैरे कर्ण हे जे 6 रथी, मग त्याच्यात दुर्योधन, दुःशासन वगैरेंचा समावेश नव्हता. नशीब, मला वाटलं मोदी आणि शहा म्हणजे दुर्योधन, दुःशासन वगैरे होते की काय असं Rahul_Gandhi म्हणतील. पण गमतीची गोष्ट म्हणजे की या देशातल्या सगळ्या लोकांना लुटायचं आणि फक्त अदानी आणि अंबानींना श्रीमंत करायचं की त्यांची दौलत वाढवायची, अशा प्रकारची ही योजना आहे. आणि मग नंतर त्यांनी म्हटलं की देशातला तरुण मध्यम वर्ग शेअर बाजारात पैसे लावत होता आणि श्रीमंत होत होता, तर त्याच्यावर आता कॅपिटल गेन टॅक्स लावलेला आहे. कॅपिटल गेन टॅक्स 10%चा 12.5% आणि 15%चा short term capital gain tax 15%चा 20% केलेला आहे. आणि इंडेक्सेशन काढून म्हणजे एक पोटातही सुरी मारलेली आणि पाठीतही सुरी मारलेली. अरे बाळा, पण जर मध्यम वर्ग शेअर घेत होता आणि तो मुख्यतः अदानी अंबानींचे शेअर घेत होता आणि श्रीमंत होत होता आणि त्याच्यावर कर लावला तर तुला आनंद व्हायला पाहिजे, पण तिथे तुला दुःख होतं की मध्यमवर्गीयांच्या पैशावर कर का लावला. म्हणजे मध्यमवर्ग जे शेअर घेतो, दुसऱ्या एका त्याच ह्याच्यामध्ये अप्रेंटिसशिपच्या बाबतीत बोलताना सांगितलं की जे अप्रेंटिसशिपची योजना आहे ती काहीतरी पहिल्या 500 कंपन्यांसाठी, म्हणजे मोठ्या 500 कंपन्यांसाठी, ज्याच्यावर त्यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. ठीक आहे, तुमची मर्जी, पण शेअर बाजारात ज्या उलाढाल होता त्या याच फॉर्च्यून 500 कंपन्या आहेत. म्हणजे तुम्ही त्याच्या बाजूनी आहेत का विरोधात आहेत तेच तुम्हाला जर कळत नसेल. शेतकऱ्यांना बजेटमध्ये एकच गोष्टीची गॅरंटी हवी होती, म्हणजे आम्हाला मिनिमम सपोर्ट प्राइस देऊन टाका, ही एकच गोष्ट दिली असती तर शेतकरी मुक्त झाला असता. म्हणजे शेतकरी कायदे हे शेतकऱ्याला मुक्त करायला नव्हते, तर त्याला जोखडात बसवायला होते. आणि MSPचा मुद्दा आहे. मग काँग्रेसचं या देशात 2014 सालापर्यंत राज्य होतं, 6 वर्षाचा अपवाद वगळता, का MSP देण्यात आली नाही याचं उत्तर राहुल गांधींना विचारायचं नाही. आत्ता काँग्रेसची अनेक राज्यांमध्ये सरकारं आहेत, तिथे काँग्रेस सगळ्याचा सगळा कृषी माल शेतकऱ्यांकडनं का खरेदी करत नाहीये MSPला, त्याचंही उत्तर कोणी विचारायचं नाही. तीच गोष्ट जातीच्या बाबतीत, त्या हलवा सेरेमनीला फोटोत दिसतायत त्यांच्या जाती राहुल गांधींनी शोधून काढल्या आणि त्याच्यात सांगितलं की आणखीन जे होते ते फोटोत नाहीयेत, त्याच्यामध्ये एक काहीतरी अल्पसंख्याक होता आणि एक OBC का शेड्यूल कास्ट होता, पण त्यांना जाणीवपूर्वक फोटोत घेण्यात आलेलं नाहीये. का? कारण त्यांच्या जातीमुळे आणि त्यांच्या धर्मामुळे. म्हणून म्हटलं की एवढं गहन संशोधन Rahul_Gandhi कसं काय करू शकतात, हा प्रश्न कोणालाही पडणं स्वाभाविक आहे. मग पुन्हा तोच प्रश्न येतो, काँग्रेसनी देशाला जे जे पंतप्रधान दिले ते कोणत्या जातीचे होते, त्याच्यामध्ये दलित किती होते, आदिवासी किती होते, अल्पसंख्याक किती होते, अल्पसंख्याक होते पण दलित किती होते, आदिवासी किती होते, OBC किती होते, याचं उत्तर नाही. कारण पंडित नेहरू ब्राह्मण, त्यांची मुलगी ब्राह्मण, जरी पारशी माणसाशी लग्न केलं असलं तरी, तिचा मुलगा ब्राह्मण, त्याचा मुलगा जे आता विरोधी पक्षनेते आहेत तेही ब्राह्मण, आणि तरी राज्यामध्ये देशामध्ये बहुजनांना संधी न देणारं कोणतं मोदी सरकार, स्वतः नरेंद्र मोदी OBC. तीच गोष्ट त्यांच्या सहकाऱ्यांची घ्या, उद्धव ठाकरेंची जात कोणती, त्यांच्या मुलाची जात कोणती, त्यांच्या पक्षात ज्या परंपरेने जात आहेत त्याच्यामध्ये किती जण OBC आहेत, किती जण SC आहेत, किती जण ST आहेत. तीच गोष्ट शरद पवारांची घ्या, त्यांच्या पक्षात आणि अजितदादांच्याही पक्षात नेतृत्व, मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद कोणत्या जातीकडे असतं? तीच गोष्ट ममता बॅनर्जींची घ्या. ममता बॅनर्जींची की अख्ख्या बंगालातली सगळी उदाहरणं घ्या, सगळे मुख्यमंत्री, सगळेच्या सगळे मुख्यमंत्री, काँग्रेस असो, कम्युनिस्ट असो किंवा तृणमूल असो, हे सगळेच्या सगळे मुख्यमंत्री भद्रलोक समाजातले, म्हणजे ब्राह्मण, कायस्थ आणि कायदे या तीनच, त्याच्यातही कोणी ओबीसी नाही, त्याच्यातही कोणी शेड्यूल कास्ट नाही. आणि अशाच प्रकारची गोष्ट इंडिया आघाडीतल्या अनेक पक्षांबाबत लागू होते. पण याच्याबाबत राहुल गांधींना कोणी विचारायचं नाही, विचारायचं फक्त मोदींना. आणि त्याच्यावर उत्तर काय? म्हणून म्हटलं की हे मी पहिल्यांदाच ऐकलं की याला उत्तर म्हणजे चक्रव्यूह, भाजपाचं चक्रव्यूह आहे, तर त्याला पर्याय म्हणजे चक्रव्यूह हे शेवटी युद्धातलं फॉर्मेशन असतं, त्याला पर्याय म्हणून जर काँग्रेस काही देत असेल तर दुसरं कुठलं व्यूह असेल तर ते समजू शकतो. पण राहुल गांधींचं उत्तर काय, पर्याय काय, तर शिवजी की बारात. आता भगवान शंकरांच्या वरातीमध्ये सर्व धर्माचे लोक, आता भगवान शंकरांच्या वरातीत सर्व धर्माचे लोक आले कुठून, मला हेच कळत नाहीये. मग त्याला पर्याय काय, तर शिखांचा लंगर, गुरुद्वारामधला लंगर, की त्या लंगरमध्ये कोणीही जेवू शकतं. म्हणजे हे काँग्रेसचं मॉडेल आहे बजेटचं, म्हणजे काय? म्हणून म्हटलं की डोकं लावायचं तर किती लावायचं ही गोष्ट समजून गेला. पण असं झालेलं आहे की राहुल गांधींना असं वाटायला लागलेलं आहे की 99 जागा मिळवून आपण एका प्रकारे देशाचे पंतप्रधानच झालेलो आहोत आणि मोदी सरकार काय आता 3-4 महिन्याच्या वर टिकत नाही, अंतर्गत धुसफुसीमुळे हे सरकार कोसळणार आहे आणि आपणच पंतप्रधान होणार आहोत. आणि त्यांनी म्हणून संसदेतनंच गॅरंटी देऊन टाकली की मोदी सरकार करत नाही, पण आमचं सरकार आलं तर आम्ही तुम्हाला देऊन टाकू. म्हणजे आतापर्यंत निवडणूक प्रचारात लोक गॅरंटी देत होते की आमचं सरकार आलं तर आम्ही काय करू. अजून तुमच्या सरकार यायला जरी निवडणुका झाल्या आणि भाजपाचा पराभव झाला तरी काँग्रेसचं सरकार यायला अजून 4.75 वर्ष उरलेली आहेत. पण 4.75 वर्षानंतर तुम्ही काय करणार आहात त्याची गॅरंटी तुम्ही संसदेत देत असाल. दुर्दैवाची गोष्ट आहे की अशा प्रकारच्या वाह्यातपणाला, वाह्यातपणा अशासाठी कारण तुम्ही संसदेत भाषण करता, तुम्ही संसदेत भाषण करता तेव्हा तुम्हाला विशेष अधिकार असतात, कारण तुम्ही संसदेत जे बोलता त्याच्या विरुद्ध तुमच्या विरुद्ध कारवाई केली जाऊ शकत नाही. पण त्या स्वातंत्र्याबरोबरच तुमच्यावर बंधनही येतात आणि ते बंधन असं असतं की जे कोणी व्यक्ती त्या संसदेच्या सभागृहात उपस्थित नाही तिच्याबद्दल तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलू शकत नाही, कारण त्याचा प्रतिवाद करायला ना ती व्यक्ती येऊ शकते ना तुमच्या विरुद्ध काही कारवाई करू शकते. आणि असं असताना Rahul_Gandhi सरळ सरळपणे आणि खास करून तेव्हा जेव्हा काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी लेखी लिहून दिलं की आम्ही आमच्या भाषणात संसद सदस्य नसलेल्यांविरुद्ध बोलणार नाही, आणि तरी देखील Rahul_Gandhi बोलतात, सरसंघचालकांबद्दल बोलतात, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची थट्टा मस्करी करतात, अदानी अंबानींबद्दल बोलताना त्यांना समजावलं तर सांगणार मग मी म्हणू कसं, A1 A2 म्हणू. म्हणजे हा अशा प्रकारचा जोक शाळकरी मुलंच मारू शकत असतील, चंपक ठकठक वाचणारी लोकच मारू शकत असतील, पण Rahul_Gandhi तो जोक मारतात. आणि आपण कसं पंतप्रधानांना, NirmalaSitharaman यांना, अमित शाह यांना धोबीपछाड दिली, त्यांना बोलण्याच्या परिस्थितीतच ठेवलं नाही असं बघून स्वतः स्वतःशी हसतात. आणि या सगळ्याला देशातला पुरोगामी कंपू, एक होऊ घातलेला पंतप्रधान, अ स्टार is born, म्हणजे 2004 सालापासनं हा तारा चमकतोय चमकतोय चमकतोय, पण तो काही कधी त्याचा सूर्योदय काही झाला नाही, तो ताराच चमचमतच राहिला. पण आता त्यांना पुन्हा एकदा सूर्योदय होण्याची खात्री पटलेली आणि त्यामुळे हा सगळा राहुल गांधींच्या भाषणाचा डंका पिटण्याचं काम चालू आहे. पण हे भाषण तुम्ही बघा, अशा प्रकारची बौद्धिक क्षमता असलेले लोक विरोधी पक्षनेते म्हणून संसदेत जे काही बोलतात ते जर जगातल्या अन्य देशातल्या कोणी लोकांनी बघितलं तर ते खरोखरच भारताच्या लोकशाहीची कीव करतील की तुमचे ते असे लोकशाही म्हणजे असे विरोधी पक्षनेते होतात. आणि त्यामुळे ही जी भाषणं आहेत त्याच्याकडे पप्पू आहे म्हणून किंवा याला काय महत्त्व द्यायचं म्हणून दुर्लक्ष करणं योग्य होणार नाही. आणि हीच गोष्ट कमला हॅरिसबद्दलही लागू पडते. मी मागच्याही व्हिडिओत म्हटलं होतं की त्या अशा वेड्यासारख्या हसतात किंवा काहीतरी असंबद्ध बोलतात की तू काय नारळाच्या झाडावरनं पडलाय का, आणि आणखीन त्यांचं एक काहीतरी वाक्य आहे अनबर्डन बाय what is and जाऊ दे मला ते आठवतही नाही. तर याला हसण्यावरी न नेता त्याच्या मागचा त्यांची रणनीती काय आहे, त्यांचं चक्रव्यूह काय आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. Rahul_Gandhi जो पायंडा पाडतायत की कुठल्याही चर्चेत यायचं, काहीतरी बोलायचं, समोरच्यावर आरोप करायचे आणि पळून जायचं, तो पायंडा लोकशाहीसाठी अतिशय धोकादायक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.